हॅलो फ्रेंड्स, आज आपण आउटडोअर रेसिपी बनवणार आहोत. डोंगरातील विशिष्ट दगडांचा वापर करून बनवली जाणारी चिकनची रेसिपी. चला तर मग आपण बघूया त्याची रेसिपी कशा प्रकारे करूयात ती.
इथे छान चिकनला हळद, मीठ, मसाला आणि लसूण टाकून ठेवले. ते थोडा वेळ 10 मिनटं असेच ठेवणार आहे. तोपर्यंत इथे दगड जे आपण जे ठेवलेले, शील म्हणतात त्याला आमच्याकडे, ते गरम करत ठेवले. ते पूर्ण रेड झाले ना की काढून घेणार आहोत. इथे पानं अशी लावून घेणार आहोत. इकडे गरम झालेले आहेत दगडा, लाल झाल्यात छान. पानांवरती असं चिकन ठेवून घ्यायचे आपण छान. त्यामध्ये ना लसूण पण टाकलेले आहेत, अख्खे लसूण पाकळ्या टाकल्यात, खूप छान लागतात त्याच्यामध्ये.
झालं, तयार झाला.
छान दगड गरम झालेले आहेत. ॲक्च्युली इकडे काय साहित्य नाही आहे हवे तसं. हे बघा, गरम गरम दगड ठेवून त्याच्यावरती करून घ्यायचे आहेत.
कविता, तू पण जा थोडं.
हा?
काय गोष्टीचा आहे ना का? एक बारीक मध्ये टाका. बस होती का?
सोपी रेसिपी दोन तानांवर. लसूण कोण खाणार आहे ते एवढं लसूण टाकलं?
नाही, छान लागतो लसूण.
एक नंबर लागते.
खाणार आहेत का आपण टाकून देणार आहे?
हो, सगळे खाणार आहेत. आता हे पॅक करून ठेवणार. हे वाफेवरती शिजवले जातात. जे दगड गरम झालेले आहेत ना त्याच्यावरतीच वाफेवरती शिजवून घेणार.
पांढरा भरपूर वरती पांढरा बंद पडले. हा माझ्या हाताकडे ते पाना फोडा सगळे दे तो तसंच दे, तसंच दे.
इकडून जाते.
जाऊ होय. साईडला पण साईडला पण लावा, साईडला पण लावा.
अजून एक आहे बघा तिथे. अजून एक आहे बघा.
इकडे वाफ निघते हा बाजूने.
अजून
हे पूर्ण कव्हर करून घेतलंय. 20 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे वाफेवरती शिजवण्यासाठी. मग ते रेडी होणार आहे खाण्यासाठी. अर्धा तास झालेला आहे याच्यामध्ये.
गरम पण कोण तुझ्या हाताने कोण?
हा हा, मस्त. हे बघा, चिकन पूर्ण रेडी झालेलं आहे, शिजलेलं आहे. लसूण पण मस्त शिजून आलेलं आहे.
असं असं वरती.
वाव.
विदाउट ऑइल वगैरे असं जरा बोल व्यवस्थित.
हे मस्त छान शिजलेलं आहे, कलेजी आहे, छान यम्मी. आ हा, मस्त. हे बघा, छान शिजले, दिसते तुम्हाला? खूप छान यम्मी आहे. ह्याला ऑइल यूज केलेलं नाहीये, बघू शकताय त्याला किती मस्त ऑइल आलेलं आहे. लसूण पण खूप छान शिजलेली आहे बघा, खूप मस्त.
त्याला गावठी भाषेत मोठली असं म्हणताय.
<laughs> हे खूप छान मस्त मोठली आहे, छान. गावाला खूप छान मस्त करता येते, आपल्याला शहरामध्ये ही करता येत नाहीये.
Bye bye.